नमस्कार, Jk Kitchen recipes मध्ये आपले स्वागत आहे. तर आपण भेळसुद्धा मस्त बनवूयात. सोयाबीनची भाजीसुद्धा तयार केली आहे, तर आपण भेळसुद्धा बनवून घेऊयात. तर मस्तच आपण आता ही सोयाबीन फ्रायची भाजी बनवलेली आहे, ती तयार झाली आहे. तर मस्त गरम झाले, तर आपला व्हिडिओसुद्धा एंड झाला होता, तर पुन्हा आपण जॉईन केला आहे. तर सोयाबीन फ्रायची रेसिपी आपण बनवली. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी बनवली, पुन्हा व्हिडिओ एंड झाला आणि पुन्हा मी जॉईन केला आहे. तर सिंपल अशी सोयाबीन आपण पाण्यामध्ये उकळून घेतलीत मीठ टाकून, आणि नंतर त्याचं जे पाणी आहे ते पिळून घेतलं थंड पाणी टाकून, आणि नंतर आपण ती अशा प्रकारे फ्राय केली. जिरे मोहरी घालून लाल तिखट आणि तेल दोन ते तीन चमचे तेलामध्येच, कमी तेलामध्ये छान अशी सोयाबीन ही फ्राय केली. तर बघा तुम्ही, मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण ओली भेळसुद्धा बनवून घेऊयात.
लिंबू, टॅमॅटो मस्त. तर भाजी तयार झाली आहे. तर ओली भेळ बनवण्यासाठी बारीक कांदा चिरलेला आहे. आला का जेवण? तर मस्त आपण ही भेळ तयार करणार आहे. लहान बाळासाठी काय तेवढी बस कमी मी खाणार आहे. काय तर मस्तच भेळ आपण तयार करून घेणार आहे. तर बघा, तर कांदा बारीक चिरलेला कांदा काय तर मस्त आपण ओली भेळ बनवून घेऊयात. तर आज बाजार असल्यामुळं आमच्याकडे मस्त अशी ओली भेळ बनवली जाते. तर सोयाबीन फ्राय बघा मस्त असं मी बनवलेले आहेत, कट करून सोयाबीन फ्राय पण बनवलेले आहेत, मस्त तयार झाले आहेत. तर मस्त आज बाजार असल्यामुळं आम्ही भेळ आणलेले आहेत आणि भेळ, सोयाबीन आणि मसाले भात इतकंच मी आज स्वयंपाक केलेला आहे. तर टॅमॅटोसुद्धा असं बारीक चिरलेलं टॅमॅटो. तर बघा कशी मी तयार करते आणि खायलासुद्धा छान लागते. बघा तुम्ही, आवडेलसुद्धा तुम्हाला नक्की. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तयार करून बघा. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, तर कांदा, टॅमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर.
तर लिंबू तर लागणारच आहेत. हे सोयाबीन घे तिकडं, खायला गरम गरम खायचं आहे. काय तर मस्त तुम्हाला जो मसाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. तर यानंतर मी यामध्ये मॅगी मसाला थोडासा घातलेला आहे, चव छान येते, त्यामुळं मी मॅगी मसाला घालते. तर आपल्याला लिंबूसुद्धा घालायचं आहे यामध्ये आणि थोडंसं आपण पाणीसुद्धा घेणार आहेत. पाण्यामध्ये आपण थोडी लाल तिखट घालूया. तर नक्कीच ही रेसिपी स्किप करू नका. काय बाय, तर ही रेसिपी स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर इतकं असं लाल तिखट मी घेतलेले, बेळ तिखट असते त्यामुळे थोडंसं लाल तिखट घेतलेले आहे. आणि यामध्ये चमच्याभरच पाणी मी घालणार आहे. तर चमच्याभरच पाणी मी यामध्ये घालणार आहे त्या लाल तिखटमध्ये. तर हे बघा, एवढंच पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि ही लाल तिखट आपण मिक्स करून घेणार आहे. तर माझ्याकडे पाणीपुरीसुद्धा आहे, तर ते सुद्धा मी घालणार आहे. तर मस्त आपण पाणीपुरीसुद्धा यामध्ये मस्त पुरी आहेत पाणीपुरीच्या, पाणी नाही फक्त पुरी आहेत, तर त्या घालणार आहेत मी. खायला मस्त लागते आणि वेगळ्या पद्धतीने नक्कीच सर्वजण खातात. हे बघा, तर चार ते पाच पुरे मी यामध्ये अशा छान लागतात खायला, मस्त लागतात भेळीमध्ये.
तर आपण मस्त पुरेसुद्धा यामध्ये घातलेले आहेत. घालून गेला अंधारच. तर मिरचीसुद्धा मी छान अशी घेतली. तर आपण यामध्ये फक्त आता टॅमॅ फक्त आपण टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर हे सर्व घातलेले आहेत. आणि आता फुलपात्रामध्ये मी बघितले आहेत मिरची अशी कालवली, तर यामध्येच आपण लिंबू पिळून घेऊयात. तर बघा मस्त तयार होते, नक्कीच तयार करून बघा तुम्हीसुद्धा, आवडेल तुम्हाला. तर आमच्याकडे आज बाजार असतो, तर त्यामुळे मी आज बाजारची भेळ आम्ही खाल्लेली नाही, संध्याकाळी जेवणाबरोबरच खाऊयात म्हणून तयार केली आहेत. आणि तुमच्यासोबत मी ही रेसिपीसुद्धा शेअर करते. अरे पाणी आपण घालून घेतले. तर लाल मिरची, मॅगी मसाला घातला आहे, तुम्ही याला हवा असेल तर तुम्ही लाल मिरची अजून घालू शकता. तर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात, अजून चवदार लागते मिठाने. तर आपण यानेच मीठ घालून घेणार आहे. मस्त तयार होते. तर सोयाबीनची रेसिपी आपण दाखवली. आता यानंतर मस्तपैकी भेळ तयार केली आहे, सिंपल पद्धतीने तयार केली आहेत. तर लिंबू मी आज घातले. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही तयार करून बघा भेळ, मस्त ओली भेळ. तर चिंचेचं पाणी घातलेलं नाही, तर त्याऐवजी आपण लिंबू घातले आणि पाणीपुरीसुद्धा घातलेले आहेत. बघितले तुम्ही, मस्त पाणीपुऱ्यासुद्धा दोन ते तीन पाणीपुऱ्यासुद्धा आपण यामध्ये घातलेले आहेत आणि मस्त अशी भेळ तयार झाली. कधी आणणार?
तर अशी आपण ही ओली भेळ तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही ओली भेळ कशी वाटते आणि किती झटपट मी तयार केली बघितले तुम्ही. आपण कांदा वगैरे चिरून मस्त अशी ओली भेळ तयार केलेली आहे. तर नक्कीच माझा व्हिडिओ बघत जा. सिंपल पद्धतीने मस्त आपण अशा ओली भेळ सुद्धा तयार केलेली आहेत. तर भेळ कशी वाटते, कांदा टोमॅटो घालून मस्त मॅगी मसाला वापरला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं एक चमचाभरच पाणी घातलं आहे. तर ओली होण्यासाठी थोडंसं पाणी घालून लिंबू घालून मस्त तयार केली आहे आणि मस्तच तयार झालेली आहे. तर पुऱ्या होतात माझ्याकडे पाणीपुरीच्या, तर त्या घातल्या आहेत मी यामध्ये. तर अशा पद्धतीने मी मस्त पाणीपुरी तयार करते आणि सोयाबीनची भाजीसुद्धा आपण अशी मस्त तयार केली आहे. फोटो काढून ठेवलं थोडीशी. वैष्णवी म्हणतो मोबाईलमध्ये फोटो काढायचा. तर मस्तच अशी सोयाबीनची भाजीसुद्धा आपली तयार केलेली आहे. तर सोयाबीन फ्राय तयार केलेला आहे मी. मग अशी आपला व्हिडिओ एंड झाला होता, तर तुम्ही त्याची रेसिपी संपूर्ण बघू शकता. आणि अशी सोयाबीन फ्राय आपण तयार केला आहेत. त्यानंतर मस्त अशी ओली भेळ सुद्धा तयार केली आहे. तर ओली भेळ सुद्धा कशी झाली दाखवते तुम्हाला. आणि मस्त पाणीपुरी पुरी घातली आणि मस्त ओली भेळ सुद्धा तयार केली आहे. तर हे दोन्हीचे फोटो काढ. हे बघा मस्त. कुठं काढते फोटो? फोटो कुठं काढते? काढायचं नाही नाही तुझ्या ह्याच्यात काढता येईल का? चालू ह्याच्यात, मग तुझ्या ह्याच्यात काढ ना. तर मस्त आपण अशी ओली भेळ आणि झटपट मी तयार केली आहे. कांदा टोमॅटो घालून मॅगी मसाला घालून छान तयार केलेली आहे. त्याचे फोटो काढून घे म्हणजे मग काम होऊन जाईल. किती घे ना मग.
मस्त मस्तच तयार झाली आहे भेळ. तर बघ कशी लागते वैष्णवी, खाऊन बघ कशी लागते, खाऊन बघ कशी लागते भेळ. सिंपल पद्धतीने आपण तयार केली आहेत, छान आहे. तर नक्कीच अशी तुम्ही सुद्धा तयार करून बघा. आणि मस्त खाणार आहेत आम्ही मसाले भात, सोयाबीन आणि भेळ मस्त खाणार आहे. तर आज मस्त सिंपल असा बेत आहे. तर कधी कधी थोडंसं हलकंसं सुद्धा खावंच, नेहमीच भाजीपोळी खातोच आपण पण. तर सिंपल असं बनवून आपण खायचं. भूक लागली का? खाऊन घे.
जल्दी से बता दो, क्लियर हो गया।
तर कशी वाटली आजची रेसिपी? आणि आपण सोयाबीनला न जास्त तेलामध्ये फ्राय करता कमीच तेलामध्ये, एकदम दोन चमचे तेलामध्येच आपण सोयाबीन फ्राय करून मस्त अशी भाजी चमचमीत अशी सोयाबीन फ्राय तयार केला आहे. तर नक्की व्हिडिओ बघा तुम्ही, आपला कसा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आणि त्यासोबत भेळसुद्धा छान अशी तयार केली आहे. ओली भेळसुद्धा मी तुम्हाला झटपट अशी दाखवली आहे.
तर मस्त असं मी भात गरम करते, मसाला भात तर थंड झाला आहे, तर तो गरम करून आणि मस्त अशी भाजी आणि भात आणि मस्त आपण ओली भेळ तयार केली आहेत. मस्त चमचमीत असं सर्व आयटम आहेत, तर नक्कीच मस्त जेवण होणार आहे आज.